नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे राजेंद्र भालेकर यांच्या इथे. त्यांच्या इथली आजची दहीहंडी सजवलेली आहे, ते आपण आपल्या व्हिडिओ माध्यमातून दाखवणार आपण. हे बघा, एकदम नारळ वगैरे ठेवून, फुले वगैरे लावून, एकदम जास फुले वगैरे लावून एकदम तयार केलेले आहे. थोड्याच वेळाने आपल्या इकडे हंडी फुटेल. इकडे हार सजवलेला आहे आपण लावायला, त्याला सजावट करण्यासाठी गुलाबाचा हार तयार केला आहे आपण. अजून माल केले, फुग्यांची तयारी इथे बघा. सर्व आपण दहीहंडीला लावणार आहोत, ते तुम्हाला बघायला भेटेल आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओ माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून. एकदम तयार केले एकदम प्रॉपर माल, ते पण लावणार आहोत नंतर थोड्या वेळाने. आणि त्यांचाच कारखाना आहे गणपतीचा, तिथेच ते गणपती वगैरे बनवतात. ते पेणवरनं गणपती आणतात आणि आपल्या इथे ते कलर वगैरे मारतात. खूप सुंदर अशी पेंटिंग केले त्यांनी, मस्तपैकी आखणी वगैरे करून झाले. आता आपण हंडीजवळ आलो आहे. आता वाडीमध्ये काही काही लोकांकडे हंडी असतात, ते आपण हंड्या फोडणार आहोत आज. ते आपल्या व्हिडिओमध्ये भेटतील, तुम्हाला बघायला मिळतीलच. तर आज आज इथे आज नाचतायत, ते सर्व कार्यक्रम आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्की बघायला मिळेल.
आता इथे मामाचा पत्र हरवला तोच मला सापडला, खेळ खेळला जाईल. इथे आपल्याला व्हिडिओ मध्ये दिसणारच आहे. इथे तुम्ही खूप मजा असते गावी पण दहीहंडीला, म्हणून मित्राला बोलवत चल जाऊया हंडीला आज,
हसतोय बघ.
म्हणून आलो.
हा बघ. पप्पाच्याच मागे लागला. आ! कोणाच्या टाकला नाही?
तर आपले थर लागणार आहे, जास्त नाही, कारण तीन तीन लागणार छोटे पोरांमध्ये, कारण लादी आहे खाली म्हणून जास्त रिस्क नाही घ्यायची. म्हणून आता हे चढतात पोरं, यात मी पण आहे, दुसऱ्या थरावर चढतोय. मी पण चढलो तिथे आणि त्याला बोललो फोड. तो उभा राहिलो होता वरती. आणि नंतर मग हा छोटा पोरगा येत होता माझ्यावरती, म्हणून मी खाली वाकलो थोडा, मग येऊ दे त्याला चढायला. मग तो चढला, चढत होता चढत होता तरी पण चढला तो. नंतर मग तो फोडायलाच तयार नव्हता, उभाच नव्हता राहायला, तरी पण खाली वाकलो तो खूप खूप टाईम झाला. नंतर मग नंतर बोललो फोडा फोडा फोडा, फोडतच नव्हते कोण. तो पण नव्हता फोडत, तो बघत होता त्याच्याकडं की तो येतोय फोडायला, पण नाही. नंतर मग फोडायला सांगितलं त्याला, बघ तूच फोड म्हणून.
केले.
हो थांबा हो.
नमस्कार मित्रांनो, मग अशीच बोललो होतो की राजेंद्र भालेकर यांच्या इथली हंडी आपल्या इथं तर लावताना दिसत आहे. आणखी ही फुगे वगैरे इथं लावताना
थांबा हो, आहे आहे हो मग
ते बघा सर्व तयार केलं आहे. आणि इथे हार पण आहे बघा साईडला,
हो हाय पाऊस नाही ना.
पैसे वगैरे लावलेले आहेत सर्व.
काय
फुग्यांची माळ बघा, हार तयार आहे. हे बघा ते राजेंद्र भालेकर, एकदम मस्त सुंदर हार आहे आपल्या इथे.
तिकडं पण होते.
आणि इकडे सर्व गावातून माणसं बघायला आलेले आहेत सर्व.
काय होते वडा माझा वडापाव तू खालास, मला वडापाव पाहिजे आता, मला माहित नाही.
माझाच वडापाव घेऊन सांगतो परत नंतर वडापाव पाहिजे आहे. सर्वांना आज नाश्ता होता वडापाव त्यांच्याकडूनच.
अरे ही दाखव, ही दाखव, ही दाखव मला.
आणि हा बघा लपवतोय वडापाव, हा बघा लपवतोय. फळं वगैरे आहेत. आणि आता आपली हंडी झाली बांधून,
गॅलरी काय आहे?
अजून काय बांधायचं आहे? फळं वगैरे लावायचे. हां, फळं लावायचे, फळं लावते. आणि हार, हा हार लावायचं बाकी आहे. लावायच्या आधीच लावायच्या आधीच केली का ते बघा, बघा लावलं आणि सोडतो हात. हा एकदम सुंदर अशी वाटते हंडी.
चला झालं सुरू. दिसते आता. चला वरती गेली गेली. चला जास्त वरती नाही जायचं, खाली रोड आहे, जाते छोटीशीच.
एवढीच.
ए चक अगरबत्तीवर चटका लागल.
नाही. हा सागर आहे. हा राहुल गेला. हा निले पडवीला कोणती पप्पी गेला?
सुशांत कुले.
तो पण बॅजू चढला. अजून एकदा. ए घे त्याला मरी फोटो काढणारी ठेव. सूरज. नाही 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 पचणार गाडी नाही पचणार. अरे नाही पचणार. जरा खाली हवे.
ही आपली राधाकृष्ण मंदिराजवळची हंडी आहे आणि तिथं आता त्या थरावर मी चढलो आहे वरती फोडायला आणि खूप मजा येते.
नाही नाही पचणार.
काय जमत होते लोक तुम्ही बघू शकता
नाही पचणार.
राज हिचा पप्पा डलमलला खाली, त्याला कशाला.
व्हिडिओमध्ये.
नाही पचणार नाही. अरे मेले ना नाही पचणार.
मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. आणि तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच चॅनलवर आपल्या यूट्यूबला व्हिडिओ येत राहतील. आणि भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.